नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं अजून एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही इम्पॉर्टंट पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो की काही नवीन क्रिएटर काय करतात की आपली जी जुनी gmail id राहते त्या gmail IDवर चॅनल क्रिएट करून मग त्या चॅनलवर काम करायला सुरुवात करतात. मित्रांनो, आपल्याला जर नवीन चॅनल क्रिएट करायचा आहे तर आपण चॅनल खोलण्यासाठी एक नवीन gmail id तयार करून मग त्या चॅनलवर काम करण्यासाठी सुरुवात करा. जर तुमच्या चॅनलची gmail id नवीन असेल तर यूट्यूब जे असतं ते आपला चॅनल लवकर बूस्ट करण्यासाठी तयार होतं. जर तुम्ही जुन्या gmail IDवर चॅनल क्रिएट केला तर तुमचा चॅनल लवकर बूस्ट होत नाही. आणि तुमची gmail id जर तुम्ही ज्यावेळेस चॅनल खोलतात, नवीन चॅनल क्रिएट करतात, त्यावेळेस तुमची gmail id जर तुम्ही नवीनच खोलाल आणि त्या gmail IDवर तुम्ही चॅनल खोलाल तर तुमचा चॅनल 100% लवकर बूस्ट घेतो आणि लवकर ग्रो होतो. तर मित्रांनो, काही नवीन क्रिएटर अशीच गलती करतात, जी त्यांची जुनी gmail id जी असते त्याच्यावरच ते काम करतात आणि त्याच्यावर काम करून ते जी त्यांची जुनी जी gmail id असते त्याच्यावर चॅनल क्रिएट करतात आणि त्यांचा मग चॅनल लवकर बूस्ट होत नाही आणि लवकर ग्रो पण होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला नवीन चॅनल क्रिएट करायचा असेल तर एक नवीन gmail id खोला आणि त्याच्यावर तुम्ही नवीन चॅनल क्रिएट करून त्याच्यावर काम करा आणि मग तुमचा चॅनल खूप लवकर ग्रो होऊ शकतो, लवकर ग्रोथ पकडू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.